नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आज 15 डिसेंबर 2024 रोजी नागपूर येथे राजभवनात आमदार गिरीश महाजन यांनी सलग तिसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. महाविद्यालयीन विद्यार्थी असताना गिरीश महाजन 1978मध्ये ABVPचे सक्रिय सदस्य होते. ABVPमध्ये त्यांनी तळागाळातील कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली, जिथे त्यांनी भिंती रंगवल्या आणि राजकारण्यांसाठी प्रचार पोस्टर वाटले. नंतर पक्षाने दखल घेऊन त्यांची अखिल भारतीय विश्व हिंदू परिषदेच्या तालुकाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. महाजन यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 80च्या दशकात सुरुवातीला झाली, जेव्हा ते महाराष्ट्रातील भारतीय जनता युवा मोर्चाचे भाजपाची युवा शाखा तालुकाध्यक्ष जामनेरचे बनले. 1992मध्ये जामनेरच्या ग्रामपंचायत निवडणुकीत महाजन निवडून आले. 1995मध्ये ते पहिल्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. 2024पर्यंत त्यांनी आमदार म्हणून सहावी कार्यकाळ पूर्ण केली. महाजन यांनी 31 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री म्हणून शपथ घेतली. 29 ऑगस्ट 2023पासून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात राज्याचे ग्रामविकास मंत्री म्हणून काम पाहत होते. 2024मध्ये त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात आज मंत्रिपदाची शपथ घेतली. हा शपथविधी सोहळा जामनेर येथील राजमाता जिजाऊ चौकात मोठ्या LED स्क्रीनवर शपथविधीचे प्रसारण करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, माजी नप गटनेते डॉक्टर प्रशांत बोंडे, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर, डॉक्टर संजीव पाटील, प्राध्यापक शरद पाटील, राजमल भागवत, राजधर पांढरे, युनुस शेख, नामदार गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक दीपक तायडे, जामनेर शहराध्यक्ष रवींद्र जालटे, माजी नगरसेवक अतिश जालटे, उल्हास पाटील, बाबुराव हिवराडे, नाझीम पार्टी यांच्यासह हजारो संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने या जल्लोषात सहभागी झाले होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरत गुलालाची उधळण करत एकमेकांना लाडू भरवण्यात आले. आमदार गिरीश महाजन यांचा सातव्यांदा विजय झाला असून तिसऱ्यांदा शपथविधी सोहळा संपन्न झाल्यामुळे आमदार गिरीश महाजन यांना जामनेर तालुक्याच्या वतीने तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांनी अभिनंदन करीत नामदार गिरीश महाजन यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सदसद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी गिरीश गीता दत्तात्रय महाजन ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्राचे संकटमोचक, आपलं सर्वांचं लाडके नेतृत्व माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. संपूर्ण जामनेर मतदारसंघाच्या नागरिकांना, कार्यकर्त्यांमध्ये जणू काही दिवाळी साजरी करावी इतका आनंद झाला आहे, खूप मोठा उत्साह आहे. महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक म्हणून त्यांनी केलेलं काम पाहता तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी जो विश्वास गिरीशभाऊंवर दाखवला, त्याच विश्वासावर आपलं पक्ष नेतृत्वाने शिक्कामोर्तब करून भाऊंना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ दिलेली आहे. एक चांगली सुवर्ण संधी भाऊंच्या नेतृत्वात ही चालून आलेली आहे. आपण पाहत असाल की गेल्या 5-7 वर्षाच्या कालखंडात माननीय गिरीशभाऊंच्या नेतृत्वात जो विकास जामनेर विधानसभा क्षेत्राचा झाला, जळगाव जिल्ह्याचा झाला, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठा, उत्तर महाराष्ट्राचा झाला, त्यात आपण जर का विचार केला तर महाराष्ट्रात एक चांगली आगळीवेगळी छाप गिरीशभाऊंच्या नेतृत्वात पडली आणि म्हणून पुन्हा संधी गिरीशभाऊंना मिळालेली आहे. जसे की आपण म्हणतो की देवाभाऊ की पुन्हा येईल, पुन्हा येईल, तसे गिरीशभाऊ देखील पुन्हा आलेले आहेत आणि हा आनंद, सिंगम कमबॅक पुन्हा असा आनंद कार्यकर्त्या मनात आहे.